हॅलो, कशा आहात सगळे? मजेत ना? आज आम्ही फिरायला चाललो होतो. माझा बर्थडे पण होता. इथे शंभूची मस्ती चालूच होती, खेळत होता तो. त्याची पण तयारी झालेली होती. निघालो होतो आम्ही रामदराला. पोचलो होतो आम्ही मंदिरात. आम्ही पार्किंगमध्ये गाडी पार्क केली, निघालो. तर तिथला टायमिंग पण सकाळी 7 ते 5चा होता. आम्ही नेमके 4:45ला गेलो. तिथे गेलो तर खूप आमचं घाईघाई दर्शन झालं, म्हणजे 10 मिनटातच आमचं दर्शन झालं. खूप बाहेर काढत होते लोकांना. बघू शकता तिथला निसर्ग किती सुंदर आहे. जे कोणी गेलं मंदिरात आम्ही पोचलो होतो दर्शनाला. शंभूचे बाप्पा पुढे चालत होते शंभूला घेऊन. खूप छान असा आहे मंदिर, पाण्यात मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही डायरेक्ट मंदिरामध्ये पोचलो होतो. आता आम्ही दर्शनाला जात होतो. दर्शन आमचं छान झालं तसं, पण खूप असं घाईघाईत झालं, आम्हाला माहिती नव्हतं ना. आम्ही फर्स्ट टाईम गेलो होतो तिथे. छान होतं मंदिर, खूप सुंदर होतं, मला तर खूप आवडलं. महादेवाची पिंड होती, बघू शकता तुम्ही. आम्ही शंभूला दर्शनाला घेतलं, पण तो रडायलाच लागला, त्याला खाली बसवलं तर. मग आमचं दर्शन झालं. आम्ही थोडे फोटो वगैरेच काढले, व्हिडिओज काढले, थोडं शूट केलं, निघालो होतो आम्ही. काय आमचं एवढं काय बघणं नाही झालं, म्हणजे आम्ही पूर्ण बघितलं, पण खूप घाईघाईत बघितलं आम्ही. निसर्ग तिथला छान होतो, बघू शकता. आम्ही बाहेरच्या साईडला आलेलो आहे. पाण्यात मंदिर आहे, खूप सुंदर आहे. मी तर असं रील्समध्ये वगैरेच बघितलेलं होतं, याच्या आधी बघितलेलंच नव्हतं. मग आम्ही फोटो काढायला लागलो. शंभूचे पप्पा फोटो काढायला लागले आमचे. खूप गर्दी होती तिथं, काही लोकांना रिटर्न बी पाठवलं होतं त्यांनी. इथे लहान मुलांचे फोटोशूट चालू होते, ते पण मस्ती करत होते. खूप गर्दी होती, बघू शकता तुम्ही, खूपच गर्दी होती तिथं. छान होतं मंदिर, खूपच छान होतं. मला एवढं आवडलं ना, परत जाऊशी वाटतंय. जाऊ आम्ही एखाद्या दिवशी निवांत. मग मी फोटो काढत होती माझे. रिटर्न जायला निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. आम्ही काही जास्त कुठं फिरलो नाही, फक्त तिथंच गेलो होतो मंदिरात. शंभू पण मग परेशान होऊन जातो असं गर्दीत. मग आम्ही काही कुल्फी खाल्ली, मावा कुल्फी खाल्ली, मग रिटर्न जायला निघालो. तिथला निसर्ग खूप छान होता, म्हणजे आम्ही असं वाटत होतं की आम्ही शेतातच गेलो आहे.
बघा आमचा शंभू कसा बसलाय मला धरून <laughs> गाडीवरती. आम्ही चाललोय घरी. मग पुढे बघा बकऱ्या भेटल्या होत्या मला, शेळी. <laughs> आमच्याकडे बकऱ्याच म्हणता. छान होतं तिथला निसर्ग, झाडं वगैरे. पावसाळ्यात छान असतो निसर्ग गावाकडे. इथे एक छोटीशी नदी होती, नदी पण लागली होती आम्हाला. गाव होतं, लोणी गाव होतं हे. लोणी गावातनं पुढे येते रामदरा. इथे बाजार होता भरलेला. मग आमच्याकडे काही पिशवी नव्हती, मग मी पिशवी घेतली. मग काही भाज्या वगैरे घेतल्या तिथं. बघितलं होतं मी, खूप मोठा बाजार होता तिथं. मग बघत होतो आम्ही काय आहे काय नाही. आम्ही घेतलं तर काही नाही, फक्त भाज्याच घेतल्या. छान होतं पण. ती भाजी मंडई पण खूप मोठी होती, खूपच मोठी होती. मी जास्त काही फिरले नाही, दोन तीनच म्हणजे भाज्या घेऊन घेतल्या. मग आलो घरी आम्ही, चेंज केलं, फ्रेश झालो. 7 वाजले होते आम्हाला यायला, खूप थकलो होतो. मग शंभूला थोडं खेळवलं. मग बर्थडे करायचा होता. मग शंभूची चालू होती मस्ती, खेळत होता तो बाहेर खुर्चीवरती. मी त्याला खाऊ घालत होती, त्याला पण भूक लागली होती. मग आम्ही इथं बर्थडे सेलिब्रेट केला शंभूला घेऊन. माझा हा फर्स्ट बर्थडे आहे शंभूला घेऊन. शंभू आता 10 महिन्याचा होईल 3 तारखेला. आम्ही चॉकलेट केक आणला तो, माझा चॉकलेट केक फेवरेट आहे. मी शंभूचे पप्पा घेऊन आले होते. शंभू काय केक कापू देत नव्हता, मध्ये मध्ये करत होता.